नांदुरा शहरातील अतिक्रमणधारक घरकुल पासून वंचित, सर्वेक्षण करण्याची मागणी. नांदुरा शहरातील भीमनगर, खैवाडी, अंबानगर, शिवराजनगर, रामनगर, सोफीबाग या भागात गेल्या 60 वर्षापासून नागरिक वास्तव्य करीत आहेत. नगरपरिषदने ठरवून दिल्याप्रमाणे येथील सर्व रहिवाशी विविध शासकीय करांचा भरणा नियमितपणे करीत आहेत. परंतु अजून सुद्धा येथील नागरिकांना रमाई घरकुल योजना वगळता इतर कोणत्याही घरकुल योजनेचा लाभ मिळाला नाही. भारत सरकारच्या धोरणानुसार प्रत्येकाला हक्काचे घर मिळण्याचे उद्दिष्ट आहे, परंतु यापासून हे अतिक्रमणधारक पूर्णतः वंचित आहेत. या भागातील अतिक्रमित धारकांचे सर्वेक्षण करून त्यांना घरकुलाचा लाभ मिळावा यासाठी आज सप्टेंबर 15 रोजी दुपारी 3 वाजता अर्जुन वाकोडे, भागवत पेटकर, पुंडलिक काळे यांच्या पुढाकाराने नगरपरिषदला निवेदन देण्यात आले. यावेळी लाला भाऊ इंगळे, शैलेश वाकोडे, प्रणव एकडे यांच्यासह संपूर्ण वार्डातील नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी रतन डोंगरदिवे, IB7 news, Nandura.
अरे, ते निवेदन ते घ्या हाती. बस झालं, बस झालं. सर, आपण या नांदुरा शहरातील जे खैवाडी या एरियामध्ये निवेदन देत आहे, निवेदन पंचवटी खैवाडी, तर मेन मुद्दे काय आहेत आपले?
आमचा मुद्दा असा आहे.
बोला.
आम्ही बऱ्याच वर्षापासून, त्या जवळपास 60 वर्ष झाले त्या प्रभागात राहतो आणि तिथं रमाई आवास योजनेअंतर्गत दलित म्हणजे जे SC caste आहे त्यांना घरकुल मिळत आहे, पण अदर कास्टला तिथं नजूलची जागा असल्यामुळे पंतप्रधान आवास योजनेचा लाभ होत नाही आहे. तर तो लाभ देण्यात यावा यासाठी आम्ही नगरपालिकेला निवेदन दिलं आहे आणि जेवढा लवकर होईल तेवढा लवकर सर्वे करून तिथेही घरकुल देण्यात यावं अशी आमची मागणी आहे.
काही कामं अडकलेली आहे आमची.
सर, यांनी जे निवेदन दिलं, आपण पुढची कारवाई काय करणार आता?
आम्ही वसुलीवाल्यांना पत्र दिलेलं आहे सर्वेक्षण करण्यासाठी आणि ते सर्वेक्षण झाल्यानंतर आम्ही पुढची कारवाई करू.
गेले 60 वर्ष ते राहतात सर आणि 60 वर्षापासून ते कर भरत आहेत. अजूनही अद्याप आतापर्यंत आपण कोणत्याच प्रकारचे त्यांना डॉक्युमेंटली लेखी असं दिले नाही आहे.
आतापर्यंत शासनाचे असे आदेश होते, अतिक्रमणधारकांना देऊ नये. आता हे आलेले आहे, निर्देश आलेले आहे शासनाचे, त्यानुसार आम्ही पुढची कारवाई करू घरकुल देण्यासाठी.
अंदाजे किती वेळ लागू शकतो सर?
अंदाज सर्वेक्षण झाला की लवकरच आम्ही करून घेऊ.